Praise Lord, hallelujah. प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो प्रियांनो, प्रभू चांगला आहे. Hallelujah, praise Lord. आणि परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. Praise Lord. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी प्रियांनो आपण दोन दिवस पाहिलं देवाच्या उपस्थितीबद्दल. प्रेज लॉर्ड, की देवाची उपस्थिती कशी जाते आणि आमच्यासाठी देवाची उपस्थिती किती महत्त्वाची आहे. पण आज आम्ही पाहणार प्रियांनो की देवाची उपस्थिती आमच्या बरोबर आहे किंवा नाही. यहेज्केलचं पुस्तक याचा एकोणचाळीस अध्याय आणि एकोणतीस वचन, यहेज्केल एकोणचाळीस एकोणतीस या ठिकाणी परमेश्वर म्हणतो, मी आपले मुख यापुढे त्यांच्यापासून लपवणार नाही. हालेलुया. मी आपलं मुख त्यांच्यापासून यापुढे लपवणार नाही. म्हणजे ह्या शब्दाचा अर्थ प्रियानो की देवाची उपस्थिती आता आमच्या बरोबर कायम आहे. हालेलुया. देवाची उपस्थिती जाणार नाही. हालेलुया. कारण जुन्या करार आम्ही पाहिलं देवाची उपस्थिती आली गेली, पण नव्या करार या ठिकाणी परमेश्वर आम्हाला प्रॉमिस करत आहे. जुन्या करारामध्ये परमेश्वर आम्हाला सांगत आहे की यापुढे मी आपलं मुख त्यांच्यापासून लपवणार नाही. म्हणजे थोडक्यामध्ये की मी आपली उपस्थिती त्यांच्यापासून दूर करणार नाही, काय उपस्थिती असणार आहे. Praise Lord. त्यामुळे आनंद करण्याची गरज आहे, कारण त्याच्या उपस्थितीमध्ये, परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये पूर्ण आनंद आहे. आणि कसं काय नव्या करारामध्ये पाहायला मिळतं प्रियांनो, योहान शुभवर्तमान चौदा अध्याय आणि सोळा वचनामध्ये प्रभू येशू म्हटला, मी पित्याला विनंती करेल, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा देईल, अशासाठी की त्याने तुमच्या बरोबर सदा सर्वदा राहावे. सत्याचा आत्मा म्हणजे पवित्र आत्मा आमच्या बरोबर सदा सर्वदा. या शब्दाचा अर्थ प्रियांनो, देवाची उपस्थिती कोण आहे? देवाची उपस्थिती स्वतः पवित्र आत्मा आहे. हालेलुया. आणि पवित्र आत्मा आता आमच्या बरोबर सदा सर्वदा, एक दिवस, दहा दिवस किंवा काही वर्ष नाही, तर सदा सर्वदा कायम पवित्र आत्मा आमच्या बरोबर आहे. आणि पवित्र आत्मा आमच्या मध्ये, आमच्या मध्ये आहे, आमच्या बरोबर आहे. त्यामुळे उपस्थिती कायम आहे, उपस्थिती जाणार नाही. हालेलुया. आनंद देतो हा ब्रदर सिस्टर, उपस्थिती जाणार नाही. हालेलुया. किंवा मला हे पण म्हणण्याची गरज नाही की प्रभू तुझी उपस्थिती येत असेल तर नाही, ऑलरेडी देवाची उपस्थिती माझ्यामध्ये आहे. हालेलुया. देवाची उपस्थिती माझ्यामध्ये आहे. जेव्हा मी गुडघे टेकतो तेव्हा मी देवाच्या उपस्थितीमध्ये आनंद करतो. Praise the Lord. Hallelujah. तीन प्रकारच्या गोष्टी लक्षात ठेवा प्रियानो, की देवाची उपस्थिती आणि अभिषेक याच्यामध्ये फरक आहे. Praise the Lord. देवाची उपस्थिती आल्यावर काय साईन आहे, काय चिन्ह आहे, कसं ओळखायचं, आणि अभिषेक आल्यावर काय? अभिषेक येतो तेव्हाच आम्ही गप्प राहत नाही, आम्ही हालेलुया, प्रेज लॉर्ड, हालेलुया, प्रभू तू चांगला आवाज देतो, ओरडतो. Praise Lord.
पण उपस्थिती आल्यावर, देवाची उपस्थिती आल्यावर काय घटना घडते? पहिली गोष्ट प्रियानो, स्तोत्र संहिता शेहेचाळीस दहा या ठिकाणी असे लिहिलंय, परमेश्वर म्हणतो शांत व्हा आणि लक्षात ठेवा मीच देव आहे. म्हणजे देवाची उपस्थिती जेव्हा येते तेव्हा पहिली गोष्ट होते प्रियानो, आम्ही शांत होतो, कुठला आवाज करत नाही किंवा आरडाओरडा करत नाही, हालेलुया धन्यवाद धन्यवाद हालेलुया नाही, शांत होतो. देवाची उपस्थिती आल्यावर आम्ही शांत होतो आणि ती उपस्थिती आमच्यामध्ये आहे. हालेलुया. जेव्हा तुम्ही प्रेयरमध्ये शांत बसता तेव्हा देवाचा आत्मा काम करतो. जेव्हा तुम्ही प्रेयरमध्ये प्रार्थनामध्ये शांत राहता तेव्हा देवाच्या आत्म्याला कार्य करायला मोकळीकता मिळते. हालेलुया. नंबर दोन, जेव्हा देवाची उपस्थिती काय करते, योब चार पंधरा, योब चार, माझ्या तोंडात जवळून वायू स्वरूपी असा कोणी गेला तेव्हा माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले, म्हणजे माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. म्हणजे काय या शब्दाचा अर्थ प्रियानो, की पवित्र आत्मा आम्हाला स्पर्श करतो. हालेलुया. पवित्र आत्मा आम्हाला स्पर्श करतो तेव्हा समजून घ्या की प्रभू तुमच्या बरोबर आहे. हालेलुया. जेव्हा तुम्हाला स्पर्श होतो तेव्हा समजून घ्या देवाची उपस्थिती आहे. नंबर एक, तुम्ही शांत होता देवाची उपस्थिती आल्यावर. अभिषेकामध्ये तुम्ही आवाज हालेलुया हालेलुया हालेलुया, तुम्ही गप्प बसत नाही, अनॉइंटिंग, पण उपस्थिती आहे तेव्हा तुम्ही शांत. नंबर दोन, तो तुम्हाला स्पर्श करतो, देवाची उपस्थिती तुम्हाला स्पर्श करते. आणि नंबर तीन, ज्यावेळेस देवाची उपस्थिती येते तेव्हा तुमच्या डोळ्यातून अश्रू निघतात. हालेलुया. लूक वर्तमान सातवा अध्याय अडतीस वर्षामध्ये असं लिहिलंय की एक स्त्री येशूच्या पायाच्या मागे रडत उभी राहिली आणि आपल्या आसवांनी त्याचे पाय भिजू लागले. म्हणजे उपस्थिती येते तेव्हा डोळ्यातून अश्रू निघतात. हालेलुया. उपस्थिती येते तेव्हा तुमच्या डोळ्यातून अश्रू निघतात. नंबर एक, तुम्हाला प्रियांनो स्पर्श होतो. नंबर दोन, तुम्ही शांत होता. आणि नंबर तीन, तुमच्या डोळ्यातून अश्रू निघतात. तुम्हाला काही जणांना असा अनुभव आला असेल जेव्हा तुम्ही प्रार्थना करत असाल तुमच्या डोळ्यातून अश्रू निघत असेल आणि तुम्हाला कळालं नसेल मी का रडत आहे, का माझ्या डोळ्यातून अश्रू निघत आहे. तर प्रियांनो, प्रभूची उपस्थिती तुम्हाला स्पर्श करत आहे. हालेलुया. तेव्हा देवाची उपस्थिती तुमच्याबरोबर कायम आहे, देवाची उपस्थिती तुमच्यापासून दूर जाणार नाही. आणि उपस्थितीचं साईन काय, चिन्ह काय, तुम्ही शांत राहताल प्रार्थनेमध्ये. नंबर दोन, तुम्हाला स्पर्श होईल. नंबर तीन, तुमच्या डोळ्यातून अश्रू निघेल. हालेलुया. आणि नंबर चार प्रियांनो, देवाच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला देवाचा आवाज ऐकू येईल. प्रेषितांची कृत्य दहावा अध्याय नऊ वचनामध्ये असं लिहिलंय की पेत्र प्रार्थना करत असताना एकोणीस वचन दहा नऊ मध्ये सांगितलं, पेत्र प्रार्थना करत होता आणि दहा एकोणीस प्रेषित मध्ये असं लिहिले, पहा पवित्र आत्मा त्याला म्हणाला. म्हणजे चौथी गोष्ट प्रियांनो, देवाचा आत्मा तुमच्या संगती बोलेल. म्हणजे उपस्थितीमध्ये आवाज येतो, उपस्थितीमध्ये अश्रू येतात, उपस्थितीमध्ये स्पर्श होतो आणि उपस्थितीमध्ये आम्ही शांत होतो. हे साईन आहे प्रियांनो. Praise the Lord. पण अभिषेकामध्ये आम्ही शांत बसत नाही. हालेलुया. अभिषेक येतो, आम्ही टाळ्या वाजवून आम्ही हालेलुया, आमचे हात शेक होणार. पण उपस्थितीमध्ये तसं नाही प्रियांनो. देवाच्या उपस्थितीमध्ये आम्ही शांत, देवाच्या उपस्थितीत देवाचा आवाज ऐकू येतो, देवाच्या उपस्थितीत अश्रू निघतात आणि देवाच्या उपस्थितीमध्ये आम्हाला स्पर्श होतो. Praise Lord. प्रभू तुमच्या बरोबर आहे प्रियानो. देवाच्या उपस्थितीचा आनंद घ्या. Praise Lord. प्रभू तुम्हाला सोडणार नाही. देवाची उपस्थिती तुमच्याबरोबर कायम आहे, कारण पवित्र आत्मा हा देवाची उपस्थिती आहे. हालेलुया. आणि तो तुम्हाला त्या उपस्थितीमध्ये ठेवणार आहे. Praise Lord. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो. God bless you.